Hello guys, very good morning. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. आज बिना आंघोळीची व्हिडिओ चालू केले. या तशी करता का हो का? तर चला अं, नाश्ता करायला घेतले.
इकडे दूध आहे, इकडे ब्राऊन ब्रेड आहे, इकडे खजूर आहे आणि आता फ्रुट्स. आता बाहेर तर निघत नाही मी बिना आंघोळीचा, तर जाल आंघोळ करून आणि मग घेईल आणि मग ज्यूस पिईल. तर चला आता यो खाऊन जेव्हा आपण मस्त, आणि तुम्ही बी चांगला चांगला खा, बघ फ्रूट ज्यूस बीस घ्या, बघा खा आणि पक्की बॉडी बनवा. लाईक करा, फॉलो करा.
दो किलो ना.
हां, दो किलो दे दे. ओके गाईस, तर आलेलो आहे मस्तपैकी आंघोळ वगैरे करून डायरेक्ट बाजारात आल्या. येता येता एकाला ठोकला मी नाही, येता येता जाऊन मी त्याच्या पायावल्या. गाडी गेली का नाही गेली मला माहिती नाही. तर चला मी आल्या आता आंबा घ्यावाला. लोणच्याला आंबा सांगले बनी, लय दिवस झाले. ए कोणसा दिया तुने आंबा?
आंबा जो ये खाया वही माल है, बड़ा कड़क काटा बाटा वाला.
ठीक आहे चल, ओके दे ना जल्दी काट के फिर. चला आता आंबा बिंब घेता. बनी जाम दिवस झालं सांगलं, महिना झाला असं, पण आता घेऊन चाललंय मी, आठवण आले म्हणून. चला लाईक करा, फॉलो करा.
जवान वो पका ना, अगर पकड़ डाल जाई अरे कर कर.
फुलवर घ्यायला आल्या काका इकडे झोपले, लोल तर आराम करतो. भुईची थंडी गार फील घेतो, थंडा थंडा फील घेतो. थंडी आहे का भुई? भुई म्हणजे जमीन हा का? तुम्हाला माहित आहे का नाही? मला माहिती नाही. भुई म्हणजे जमीन. चला काकाला झोपून द्या. आता मी मस्तपैकी सामान विमान घेतले आणि पलता होता घरी, कल्टी मारता. जाम बेस गरम होता, रास गरम रास. चलो तर गाईज आता आलेलो हॉटेलमध्ये. हॉटेलमध्ये आलोय ना, इकडे साफसफाई चालू आहे. Because मला व्हिडिओ बनवायची, रील बनवायची मटणाची. जाम जण बोललो होते मटण लपेटा, मटण लपेटा, मटण लपेटा. तर चला खूप दिवस झाले मटण लपेटा बनवता बनवता आज घेतलेला आहे. पहिले कांदा मस्तपैकी कापून घेतो मी. चलो गाईज बघू शकता इकडे सोय चालू आहे माझ्या सलाडची. छोटो ओके जल्दी काट. आणि इकडे मटण लपेटा मी बनवायला घेतलेला आहे. लपेटा झालेला आहे, सगळा तेल वरती आलेला आहे, म्हणजे लपेटा झालेला आहे. दाखवू का तुम्हाला?
कडक. वाव, यास, या खायला या या. डावके आता मला काय समजा नाही काय कसं तर. हां, आता बघा, दाखवत असतो तुम्हाला, थांबा. काय मग जमल का? देता का तुमची पोर? जावई भारी आहे खूप करणारा. जल्दी जल्दी. कटिंग पण भारी येतं जावयाला. थांब दाखवत आहे. छोटू पकड, ये ले, इधर से जा, उधर से ले, इधर से, उधर से जा. तू चालू आहे. कटिंग पण भारी येतं जावयाला. फॉर्च्युनर जर मला दहेजमध्ये हुंड्यामध्ये जर फॉर्च्युनर भेटत असेल तर मी तुमच्या पोरीची सेवा करीन. बस ना. ओके गायस, तर बघू शकता इकडं मटन लपेटा रेडी झालेला आहे ना. तो आता तेल काढील ना, मटन खायला गेल ना. इकडे सलाड मस्त पैकी. छोटू बडा प्लेट ले खाने को.
अपना रोज का डाइट है.
हा ना, रोज का डाएट आहे. तेल असा निथरो होता असा.
बोलेगा.
जाऊ दे, चला. इसमें भात घे ना, चल ना, इसमें भात ले और बाहेर आ. आता मस्तपैकी घेतलेला मटन लपेटा आणि सलाड. आता दाखवतो तुम्हाला कसा कचकी काम. लय खत्री बनवले खरंच, वासच घेऊन पोट भरायला लागलं मला. ला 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 ला. आता गाईज मी सामान घेऊन आले, म्हणजे जेवले आहे ना, परत हा बिसलरीचं बॉक्स, थम्सअप वगैरे सगळं घेऊन आलेलं आहे. Because मी पहिले गेलो होतो तेव्हा तो काका झोपला नव्हता, जेवायला गेला होता. आता काका बोलतो ये, मग मी गेलो आणि आता बिसलरीचं बॉक्स घेऊन आलो आणि मग आता मी जाणार परत घरा आणि मग काहीतरी थोडंसं खाणार आणि मग वर्कआउटला जाणार. ये कितना ऊन लगता है रे, डोले पे आता है. आज मॅटर असा झाला, एक कस्टमर टेबल होता, रुक रे रुक रुक, टेबल बसला होता. हे बघा इथं समोर गार्डनच्या इथं बसलं होतं, इकडे इकडे इकडे. भेंडी बिना बिल देताच पळालं, बिना बिल देताच पळालं. खालं पिलं वाम सुरमई मस्त, काहीतरी बाराशे का तेराशे बिल होता. गाडीन बसलं, तिथंच गाडी लावली होती, गाडीन बसलं ना साठ. अरे याला काय अर्थ आहे का भाई? गांडी वाटल्या निघेल, सगळा निघेल. मी तर पक्का बेकार जाम तलालता, मी मी पक्का तलालता बाई. मी मेहनतीचे पैसे आहेत माझं, असू दे. लाईक करा, फॉलो करा, लव यू. तर मी आलो आता केक घ्यायला आमच्या सतीश दादाचा. सतीश दादाचा बड्डे होता आज, मला माहीतच नाही. माझ्या मित्राचा, माझा लंगोटी, माझा स्कूल फ्रेंड, त्यानेच फोन केला, बोलतो स्टेटस बिटस बघत नाही का, दिसत नाही का? अरे बोलतो नाही, बड्डे बोलतो माझा. चला त्याला बोललो हॉटेलवर ये, हॉटेलवर आले तो. आता मी केक घेऊन जात आहो.
काय बोल, चांगला आहे, फ्रेश आहे ना केक?
बस का बाबा, दिमाग का खराब
हा हा, तर लफडा बोल. चाकू दे, चार पाच चाकवा दे. हॉटेलमध्ये चिकन कापायला पण काम येईल.
चाकू तलवार होईल तुझी.
<laughs> नाव टाकला?
अरे नाव टाक, बोल ना तू, टाकीन जाऊ.
मी तुला मागाशीच नाव सांगला, सतीश.
सतीश दादा टाकू का काय?
दादा नको, दादा बी नाही, गाणं नको, सतीश, ओनली सतीश नाव टाक. चला केक घेता आणि आता निघतो धाब्यावर.
हातान घेतोय हातान.
आता नाही, तोंडान घे, तोंडान. भावाचा बड्डे आपल्या. तर काय मी पेटवता, तू नाही, मी पेटवता.
फोटो घे.
छोटू घे व्हिडिओ.
बरोबर
छोटू बरोबर नाही, त्याला शिकवले इधर से.
फोटो बरोबर येतं. फोटो बरोबर येतं.
अरे तोंडान घे ना.
घे ना, घे दे.
उरली तर उरली. त्याच्यावर कसा ते नाही उडत, त्याच्यावर कसं ते राग खाली नको यायला, म्हणून मी त्या केकचा इथे कशाला, तू तोंडान घे ना अशी.
घे ना, इथे घे ना. मी ना ना
अरे फुटत असती तर मी कशाला आणली असती. अरे तोंडान घेशील तर पेटवेल.
मस्ती करू नको.
अरे नाही फुटणार.
थांब थांब थांब.
अरे स्पार्क दे दादा, लोक चायना घेतात तोंडान.
ऐक ना, ऐक, मी काय बोलतो, आता घे, इथून घे.
अरे पण तिकडे थोडी उडवायची आहे मला, तुझ्या तोंडांच्या तिकडे उडवायची आहे.
घे घे ना, घे रे. मस्ती करू नको.
दम नाही, येडेचाली करतो हा, येडेचाली करतो हा.
दमणार रे, दमणार दमणार. लाईक करा, फॉलो करा.
चला, जय श्रीराम. ए बर्थडे आहे भावाचा. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Satish loan द्या, हॅपी बर्थडे टू you. आमरा केक नको म्हणा खाऊ, म्हणा तो मावा खाओ, म्हणजे क्रीम नको खाऊ, मावा खाओ. पहिले मी तुला केक खावता. लय दिवसांच्या भावाचा बर्थडे आले, वर्षांच्या बर्थडे आले, वर्षांच्या कोणचा येत नाही इकडे.
लाईक करा, फॉलो करा.
म्हणजे माझा बायसेप दिसते. हा
माझं पण दिसतील बघ, आहे आहे थोडंफार.
खाना, अरे खाना. रुके, बड़ा खाने, बड़ा खिलाने दे.
रुको.
नहीं रे, वो मत खिला, रुक, मैं देता है तेरे को खिलाने को. हॅपी बर्थडे ब्रो. टिकली मस्त लागली ब्रो.
Thank you bro, thank you bro.
चला आता मी केक खाता जरासा. देख रे, मी काढता केक.
थांब थांब थांब.
हा, लाईक करा, फॉलो करा.
बंद कर.
एवढा टेस्टी नाही दादा याचा केक. युट्यूब वाल्याचा एक वेळ फ्री असून भारी लागतो तो.
फोटो थोड़ी खींच रहा है यार.
वीडियो निकाल रहा है ना नीचे, पीछे से निकालना,
हाँ, हम भाई
पीछे से निकालना, पीछे से.
पीछे से बराबर दिखता नहीं है.
चला काय, आलेलो आहे घरी आणि आज काय रे खायला पियाला काय नाही. दूध पियाला पण आहे, पण जाम झोप आलेली आहे, कंटाळा आलेला आहे. सेलिब्रेशन करून आलेलो आहे ना. आज मंडे लागला बोलला तर काहीच नाही, नॉनव्हेज खाणार. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जा तुम्ही पटापट चॅनलला सबस्क्राईब करा. जाम बेकार झोप आया है मेरे को. Love you guys, bye.